शिवाजीनगर पोलिसांची मोठी कारवाई. अवैध अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे जप्त, एक जण अटकेत. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 25 जून 2025 रोजी कारवाई करत एका इसमाच्या ताब्यातून देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसे असा सुमारे 64,000 रुपयांचा अवैध शस्त्रसाठा जप्त केला आहे. या प्रकरणी संबंधित इसमाला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. गुन्हा दिनांक 25 जून 2025 रोजी पहाटेच्या सुमारास अलायन्स हॉस्पिटल चौक, इचलकरंजी येथे घडला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने सापळा रचून अंकित सुभाषचंद्र केसरवानी, वय वर्ष 29, राहणार योगायोगनगर, गल्ली नंबर 1, इचलकरंजी यास अटक केली. तपासादरम्यान त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल मॅगझिनसह व 4 जिवंत काडतुसे असा एकूण 64,000 रुपये किमतीचा शस्त्रसाठा आढळून आला आहे. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात लागू असलेल्या बंदी आदेशाचे उल्लंघन करत हा शस्त्रसाठा बाळगण्यात आला होता. सदर कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत, सद्दाम संधी, सुकुमार बरगाले, अरविंद माने व पवन गुरव यांच्या पथकाने केली. शस्त्रे कुठून आणली, कोणासाठी वापरणार होते, यामागे आणखी कोणी सहभागी आहे का, या दिशेने तपास पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.